MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
थरकाप, रस्त्यावर मृतदेहांचा खच आणि रक्ताचा सडा. बीडमध्ये कंटेनर कारचा भीषण अपघात. बीड जिल्ह्यात सोमवारी 26 मे रोजी रात्री गेवराईमध्ये भीषण अपघात झाला आहे. या अपघातात 6 जणांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे. गेवराईच्या छत्रपती संभाजी महाराज चौकाजवळ हा अपघात झाला आणि एकच खळबळ उडाली. रस्त्यावर मृतदेहांचा खच आणि रक्ताचा सडा पडला होता. बीडमधल्या धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर गढी पुलावर हा अपघात झाला. मिळालेल्या माहितीनुसार हा अपघात सोमवारी रात्री 11:30 वाजता झाला. या अपघातात मनोज करांडे, बाळू आतकरे, कृष्णा जाधव, दीपक सरोया, भागवत परळकर आणि सचिन ननवरे यांचा मृत्यू झाला आहे, तर अन्य एक जण जखमी झाला आहे. या 6 जणांच्या अपघाती मृत्यूमुळे गेवराईमध्ये शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार गेवराईतल्या एका कारमध्ये तांत्रिक बिघाड झाला. गढी परिसरात SUV गाडी डिवायडरला जाऊन धडकली. डिवायडरमध्ये अडकलेली गाडी बाहेर काढण्यासाठी गाडीतील सगळेजण बाहेर आले. त्याचवेळी महामार्गावरून जाणाऱ्या कंटेनर ट्रकने 6 जणांना धडक दिली. भरधाव वेगाने आलेल्या कंटेनरची धडक बसल्याने 6 जणांचा जागीच मृत्यू झालाय आणि गाडीचा चक्काचूर झालाय. घटनेची माहिती मिळाल्यानंतर आपत्कालीन पथक आणि स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी स्थानिक रुग्णालयात नेण्यात आले आहे. कंटेनर चालक अपघात झाल्यानंतर फरार झाला आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहे. 6 जणांच्या अपघाती मृत्यूमुळे हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. हे 6 जण डिवायडरला धडक बसल्यानंतर झालेल्या अपघातातून वाचले, पण ट्रकमुळे झालेल्या अपघातात त्यांचा मृत्यू झालाय.